अहिल्यानगर झोपडपट्टीतील काही घरात पावसाचे पाणी शिरत असल्याने नागरिकांचे जगणे मुश्किल झाले आहे. या झोपडपट्टीधारकांनी माधवनगरच्या सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दिली असता सरपंच अंजू तोरो यांनी घरासमोरून चरकडून पाणी घरात शिरू नये यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. अहिल्यानगर झोपडपट्टीमध्ये काही घरात पावसाचे पाणी शिरत असल्याने नागरिकांचा संसार अस्ताव्यस्त झाला आहे. याबाबत झोपडपट्टीधारक तुकाराम रायप्पा वाघमारे, श्रीकृष्ण गौतम वाघमारे, शारदा कैलास वाघमारे, शकील सुलतान मदार, नजीर रमजान मुल्ला आणि हनुमंत गुरख जगताप यांनी शनिवारी ग्रामपंचायत सदस्य देवराज उर्फ पिंटू बागल यांना सोबत घेऊन सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांना ग्रामपंचायत कार्यालयात निवेदन दिले. या निवेदनामध्ये एका झोपडपट्टीधारक महिलेने ती राहत असलेल्या ठिकाणी भर टाकल्या कारणाने पावसाचे पाणी तुंबत असून ते पाणी घरामध्ये शिरत आहे असे म्हटले होते. तसेच हा प्रश्न मार्गी लागला नाही तर उपोषण करण्याचा इशाराही झोपडपट्टीधारकांनी दिला होता. यावेळी लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो, ग्रामविकास अधिकारी चव्हाण आणि उपसरपंच राजकुमार घाडगे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. ज्यांच्या घरात पाणी जात आहे त्यांच्या घरासमोर एक चर काढून ते पाणी गटारीत सोडण्याचे नियोजन करण्यात आले. या नियोजनाप्रमाणे काम पूर्ण झाले असून चर काढण्यात आली आहे अशी माहिती लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांनी दिली आहे.